हाद्या आपहो विषय कोलो आज संविधान दिन सेतु हो. संविधान कोयदले म्हणजे खूप मोठं हे रहितलो. संविधान सेतु यो मोटलां करता बी सारखंच, गरबां करता बी सारखंच करीन संविधानमा जो.
सन्माननीय अक्कलकुवा अक्राणी विधानसभा क्षेत्र विजूदादा पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य, धनसिंगदादा पावरा, नगरपंचायत नगराध्यक्ष, तिनानंतर सन्माननीय व्यासपीठ, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, धनाजे बुद्रुक गणमहिला, समस्त तोलामोलान कार्यकर्ता आणि महिला वर्ग. आज स्थानिक स्वराज्य संस्था आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भ आज कार्यकर्ता बैठक आयोजित केली आहे. तीन बैठकीમાં मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ता आज यारी उमराणीમાં આવ્યા. सर्वप्रथम तुमरा आखान आभार. आज महत्वान आज धनाजे बुद्रुक गणमायला आखा कार्यकर्ता पदाधिकारी यारी एकत्र आवणे एक कारण से की आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आवणी सेती. ती निवडणुकीમાં शिवसेना सत्ता केह करीन आवणं जुवे, काल्ला पद्धतीन काम करणं जुवे, तिनान करता आपणा धनाजे बुद्रुक गणमायला धनाजे बुद्रुक ग्रामपंचायत, उमराणी बुद्रुक ग्रामपंचायत, अचपा ग्रामपंचायत, राडीकलम ग्रामपंचायत, पालखा ग्रामपंचायत, भुजगाव ग्रामपंचायत, बोरवन ग्रामपंचायत, एकूण धनाजे बुद्रुक गणमा सात ग्रामपंचायत आवतली. सात सात ग्रामपंचायतन जवळजवळ पंधरा गावे आवतला मारबाय हो. ते आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती इनमा शिवसेना जो भी उमेदवार डिक्लेअर है तिना निवडीन आवडीन करता ज्या कार्यकर्ता आपो આપણો ઉમેદવાર કે કરીને નિવડીને આવણું જોઈએ તેર કરતા મહેનત કરનું છે. शिवसेना उमेदवार निवडीन लावणी करता का गरज स्थिती की आज महाराष्ट्र राज्याમાં शिवसेना सत्ता, केंद्राम सत्ता, तिनानंतर आपण धडगावन परिस्थिती जर बांधणे गए ते कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आपली शिवसेना सत्ता से, नगर पंचायत देखील शिवसेना सत्तान से. गेल्या वेळेस पंचायत समिती शिवसेना आपणाच ताबाम होती, एवी देखील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पर भी आपण शिवसेना उमेदवार निवडीन सत्ता स्थापन करणे करता ज्या बी आपणा धनाजे बुद्रुक मायला ज्या कार्यकर्ता आवरया, शिवसैनिक आवरया, ज्या महाराष्ट्र राज्यात ज्या बी योजना सेता त्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, मतदारापर्यंत जी महाराष्ट्र सरकारन जी योजना से त्याची पोचवण्यान काम करणं येतो. आज ज्या बी उमेदवार उमेदवारी करो होत चारही आपण उमेदवार निवडून के करून आवडू जुवे इनन करता.